तर सगळं असं आहे, पण टाइम कमी आहे ना. एक गमत घेऊ, सुरुवात करूया, सुरुवात बघा. अरे काय आज जवळ रात्री आंटीची, आज रात्री आंटीची जो घंटी मी वाजवली. मला काय या गाणी बिणी पाठ नाही बाबा, मग गावठी शब्द येतात ते आपलं बोलतो मी. चुकला चुकला असलं तर I नाही सॉरी. या घेताना निर्णय फसली सबाई, या चालीवर ना मी गाणं केलंय. अरे शेंगदाण डाळ लॉलीपॉप, अरे हाय मले टाकी पितो मी मोप, अरे काढून कंट्री आणले कंट्री आणि पावशरच्या पोटल्या, झोरान माळावर एवढ्या रे कुठल्या, रान माळावर एवढ्या कुठल्या, रंगी रंगी बियरच्या वाटल्या, माळावर एवढ्या रे कुठल्या, रान माळावर एवढ्या रे कुठल्या, रंगी रंगी बियरच्या वाटल्या, रान माळावर एवढ्या रे कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या वाटल्या, रान माळावर एवढ्या रे कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या वाटल्या. तर पंधरे बुवा त्या बोललो ना मगाशी, अशा चिमण्या भरून उडाल्यात. दुसऱ्या बारी आधी एक चिमणी भरून उडाली, मला वाटली थांबल. हा असं आहे का? त्या चिमण्यांचे पंख बघतो पण बरोबर. थांबा थोडा दिवस. तारीख आहे तेरा, तारीख आहे तेरा और दिन है मेरा. आता देतो बघताच बघता. सोपं वाटलं, सोपं वाटलं लांबोरे बुवा. आपला दिसतो साधा गावठी, आपला काळा. आता बोललो असतो राहून दे, तर ती चाल राहिली ना. अरे घेताना निर्णय फसली सवाई, आले पैसे. सचिन कासेकर बुवा यांच्याकडून अजून पर्यंत कार्यक्रमासाठी शंभर रुपये. तर अंगद ऋषीचा रामायणातला विषय, विषयाला विषय घ्या, भागाला भाग द्या, चालेला चाल घ्या आणि मला पैसे द्या. सॉरी, बाईत माऊली यांच्याकडून दोनशे रुपयाचे पारितोषिक आहे. मुक्काम पोस्ट साखरपा, धन्यवाद. तर अरे घेताना निर्णय फसली सवाई, आग नडली तुला ग तुझीच घाई, हवे कशाला ते दोन वर, पती देवाला मुकल्यावर, कस वाटतंय चुकल्यावर. हा डबल्यानो थांबा थांबा थांबा, हे हे नको. कस वाटतंय चुकल्यावर.